शिवशंभू गणेश मंडळाने पुढाकार घेत विधवा महिलांच्या हातून केली गणपतीची आरती. बुलढाणा तालुक्याच्या कोलवड गावातील विधवा महिलांच्या हातून शिवशंभू गणेश मंडळानं गणपतीची आरती करत आगळ्या वेगळ्या प्रथेला सुरुवात केली आहे. या गणेश मंडळाचं सर्वत्र कौतुक होत आहे. आजही धार्मिक सामाजिक कार्यक्रमांमध्ये विधवा महिलांना सहभागी करून घेण्यासंदर्भात दुजाभाव केला जातो. त्यामुळे या महिलांना समाजात सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी गेल्या दोन वर्षापासून प्राध्यापक दत्तात्रय लहाने यांनी मानस फाउंडेशनच्या माध्यमातून चळवळ सुरू केली आहे आणि यावर्षी जिल्ह्यातील गणपती मंडळानं विधवा महिलांचा सन्मान करत त्यांच्या हातून गणपतीची आरती करून घ्यावी, त्यांना धार्मिक कार्यात सहभागी करून घ्यावे असे आवाहन मानस फाउंडेशननं केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत बुलढाणा तालुक्यातील कोलवड येथील शिवशंभू गणेश मंडळाच्या वतीनं आणि गावकऱ्यांच्या सहकार्यानं गावातील सात विधवा महिलांच्या हातून गणपतीची आरती करून घेत एक नवीन परंपरेला सुरुवात केली आहे आणि यापुढे देखील प्रत्येक धार्मिक सामाजिक कार्यक्रमात विधवा महिलांना सहभागी सन्मानानं करून घेणार असल्याचा निश्चय केलाय. मंडळाच्या या स्तुत्य उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय, तर विधवा महिलांनाही या धार्मिक कार्यक्रमात सहभागी केल्यामुळे त्यांचा हर्ष गगनात मावेनासा झाला होता.
गेल्या आपण आठ वर्षापासून गणपती बसवत आहोत, गणपती स्थापना करत आहोत. मानस फाउंडेशनने आम्हाला सांगे कळवले की आव्हान दिले की तुम्ही विधवा विधवा महिलांना करून आरती करून घ्यावी. मग आम्ही ते स्वीकारली, आम्ही ते आरती के करून घेतली. आमची आजी आमच्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या बाया त्यांच्याकडून ती आरती करून घ्यावी आणि अशी आरती आम्ही पुढं भविष्यातही करत राहू. या विधवा महिलांची आरती आम्ही भविष्यात बी करत राहू.
घेतलेला आहे. त्याची आरती आमची सात जणीच्या हातानं झालेली आहे, विधवा महिलांना.
विधवा
त्याच्यामुळे आनंद झाला आज, जसे बा आपल्या हातानं आरती झाली त्याच्यामुळं भरपूर आनंद झाला. याच्या पुढे बी असंच व्हा बुवा, आमच्या हातून असंच सेवा करा. काहून की इथले दिवस जसं करू देतच नव्हते बुवा, विधवा बहीण आरती करून ये, विधवा बहीण कुंकू लावून बुवा, विधवा बहीण कोण्या देवाला जसं भजून ये, काहून की बुवा ते आप शकू नये म्हणून मग ते करू नये. पण आता सरच्यामुळं किंवा तुम्हाला मी भाऊच आहे बुवा, तुम्ही उभा आहे तुमच्या पाठीशी, त्याच्यामुळं मग हिंमत आली बुवा की आता आपण असं करत राहू, महालक्ष्मीची आरती करू, गणपतीची आरती करू, आणखीन काही असलं देवधार्मिक तर ते पण आपण जसं करू शकतो.
आनंद वाटतो,
आनंद वाटतो की याच्यामुळं बुवा पा आपण आलो बा.
तुमची इच्छा होती करायची पूजा?
इच्छा होतीच ना करायची, त्याच्यामुळं.
आज या ठिकाणी शिवशंभू गणेश मंडळातर्फे विधवा महिलाच्या हस्ते गणपतीची आरतीची सुरुवात या ठिकाणी आम्ही केली आणि येथून पुढे सुद्धा आम्ही या सर्व कार्यामध्ये सर्व महिला, विधवा महिलांना, परित्यक्ता महिलांना सामावून घेऊ आणि समाजात सन्मानाची वागणूक देऊ. या मंडळाच्या वतीनं मी मानद फाउंडेशनचे श्री लहाने सर यांचं सन्मानपूर्वक कौतुक करतो की त्यांनी आम्हाला ही योग्य दिशा दाखवून दिली आणि त्या योग्य दिशेने आम्ही चालू, कारण की या गणेश मंडळाचे तरुण कार्यकर्ते यांनी हा उपक्रम हाती घेतला आणि आमच्यासारख्या वयस्कर माणसाला सुद्धा याच्यामुळे प्रेरणा मिळाली. आणि आजपर्यंत आम्ही जे जुन्या विचाराचे होतो त्या जुन्या विचाराचे न राहून नव्या विचारामध्ये सहभागी होऊन आम्ही या ठिकाणी या निसर्गाकरता आणि या महिलांकरता झटत राहू.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.